नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आपण आज मित्रांनो माहिती पाहणार आहोत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या जे कार्यकारी सहाय्यक किंवा लिपिकच्या भरती आहे, ती भरतीचं जो फॉ ऑनलाईन जो आपल्याला फॉ फॉर्म्स या ठिकाणी भरायचा आहे, त्यासाठी ज्या वेबसाईट आहे, वेबसाईट या ठिकाणी आपल्याला लिंक कमेंटमध्ये दिली जाईल. तसंच त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे आपल्यासमोर इंटरफेस ओपन होईल आणि त्यानंतर सर्वात सुरुवात सर्वप्रथम सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी रजिस्टरवरती जाऊन या ठिकाणी आपल्याला आपला अकाउंट क्रिएट करायचं आहे. या ठिकाणी अकाउंट क्रिएट केल्यानंतर काही सूचना येतात, त्याप्रमाणे ते आपण जे ओप वेबसाईट आहे ती Mozilla phi Mozilla, Google Chrome, my Microsoft Edge browser ॲप्लिकेशनवरती कसे कशा प्रकारे किंवा गुगल क्रोम वगैरे हे सर्व भरण्यासाठी कोणतं ब्राउझर वापरायचं ते दिलेलं आहे. Application form is compatible with Android version आणि I O S वगैरे दिलेलं आहे. या ठिकाणी ज्या ठिकाणी फील्ड्स मार्क म्हणजे ज्या ठिकाणी अशा प्रकारचं स्टारचं चिन्ह आहे ते फील्ड या ठिकाणी भरायला आपल्याला अनिवार्य आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो गोपनीयतेची सूचना दिलेली, वैयक्तिक माहिती या ठिकाणी भरायची आपल्याला. अशा प्रकारे बाकी आपलं जे आहे अकाउंट भरायचे, अर्जदार जन्मतारीख, मोबाईल क्रमांक आणि आपला ईमेल I D, ही सर्व माहिती आपण भरल्यानंतर भरल्यानंतर या ठिकाणी आपण पुढचे नंतर क्लिक here to, जर आपल्याला या ठिकाणी ॲडव्हर्टाईज वाचायचं असेल तर ॲडव्हर्टाईज वाचू शकतो. या ठिकाणी क्लिक here to ॲडव्हर्टाईजमेंटवर जायचे. या ठिकाणी जी अर्जाची पी डी एफ आहे ती पी डी एफ या ठिकाणी आपल्याला डाउनलोड डाउनलोड होताना दिसेल आणि अशा प्रकारे ती त्यामध्ये बाकीच्या सर्व काही डिटेल जे आहेत आणि आवश्यक सूचना ज्या आहेत त्या सूचना सर्व काही दिलेल्या आहेत. त्यानंतर आहे खाली click here to read information group level timer, click here to information normalization formula, new registration. या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशनवर जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपली माहिती या ठिकाणी भरायची. जर या ठिकाणी पहिल्यांदा पहिल्यांदा जर तुम्ही रजिस्ट्रेशन करत असाल तर न्यू रजिस्ट्रेशन क्लिक करायचं आहे ना. ऑलरेडी अकाउंट आपलं क्लिअर क्रिएट केलेलं असेल तर या ठिकाणी ऑलरेडी रजिस्टर आणि लॉग इनवर करायचं आहे. मग अशा प्रकारे आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि या ठिकाणी स्टार्टिंग डेट फॉर सबमिशन वीस ऑगस्ट तीन दुपारी तीन वाजल्यापासून सुरू झाले आहे आणि क्लोजिंग डेट या ठिकाणी नऊ सप्टेंबर रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत असणार आहे. आणि त्यानंतर हेल्पडेस्कसाठी या ठिकाणी हेल्पलाईन नंबर दिलेला आहे टेक्निकल वर्कसाठी आणि वर्किंग आवर्स हेल्पडेस्कमध्ये जे आहे तर आपण आपण या त्या त्या ठिकाणी संपर्क सकाळी दहा ते पाचपर्यंत मंडे टू सॅटर्डे आणि त्या ठिकाणी लंच ब्रेक टाईम त्यांचा दिला आहे दीड ते अडीच. या ठिकाणी आपण अकाउंट या ठिकाणी अकाउंट न्यू रजिस्ट्रेशन कसं करायचं त्याच्याबद्दल थोडीशी माहिती पाहूयात.
तर या ठिकाणी मित्रांनो, आपण ज्यावेळेस न्यू रजिस्ट्रेशन क्लिक करतो त्यावेळेस या ठिकाणी आपल्याला आपण स्पष्टपणे पाहू शकतो आपल्या अर्जदाराचं नाव आहे, अर्जदाराचं नाव, त्यांना जन्मतारीख आहे, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस जो संप ईमेलद्वारे आपला संपर्कास वापरतो आणि जेंडर लिंग वगैरे जे काही माहिती आहे ती या ठिकाणी अचूक भरायची. आणि या ठिकाणी ॲग्री किंवा मी सहमत असं क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा आपल्यासमोर इंटरफेस होईल, इंटरफेस ओपन होईल. आणि इंटरफेस ओपन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहू शकतो की जे ज्या आवश्यक सूचना आहेत त्या सूचना दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी कृपया नोंदणीपूर्वी जाहिरात काळजीपूर्वक वाचा, तपशील भरा आणि पुढे नोंदणीवर जाण्यासाठी क्लिक करा. या ठिकाणी आपण पाहू शकतो वैयक्तिक माहिती आहे. या ठिकाणी नाव वगैरे आपले भरायचे पूर्ण, त्यानंतर वडिलांचं नाव आहे, जन्मतारीख आहे, अशा प्रकारे. त्यानंतर मोबाईल नंबर, आपला mobile number, email I D आहे. त्यानंतर एक्झाम सेंटर आपल्याला चाचणीसाठी कुठलं निवडायचं आहे ते या ठिकाणी जे सेंटर्स आहेत त्या सेंटरची माहिती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे, त्यातून आपण पाहू शकतो. आणि exam centre choice one, two आणि थ्री हे आपण निवडू शकतो. त्यानंतर नोट किंवा टीप दिले ते रेफर हे प्राधान्य फक्त परीक्षा केंद्र केंद्र शहराच्या उद्देशाने जर उमेदवारांना आपल्या पसंतीनुसार परीक्षा केंद्र मिळालं नाही तर प्रविष्ट केलेल्या पसंतीच्या क्रमांकानुसार, म्हणजेच याचा अर्थ या या ठिकाणी आपले जे तीन पसंती क्रमांक द्यायचे जिल्हा पसंतीचे त्या ठिकाणी जे भेटेल त्या ठिकाणी करायचे. या ठिकाणी या ठिकाणी आपण generate O T P generate O T P करायचा आहे आणि मग त्याच्यानंतर बाकीचे डिक्लेरेशन पण या ठिकाणी दिलेलं आहे. मी याद्वारे घोषित करतो वरील माहिती माझ्या माहितीप्रमाणे सत्य आहे आणि मी सहमत आहे. मी दिलेली माहिती नुसार बरोबर आहे आणि व अर्ज करण्यापूर्वी मी खात्री केली आहे की या पदासाठी पात्र आहे व जाहिरात जाहिरातीत नमूद केलेल्या सर्व सूचना वाचल्या आणि मो समजून घेतल्या आहेत. मी त्याचे पालन करण्यास सहमत आहे. या ठिकाणी जो चेकबॉक्स आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, मी सहमत आहे. आणि या ठिकाणी जो कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड या ठिकाणी टाकून आपण रिव्हि रिव्हेरीफाय करून आपण या ठिकाणी जो आपला नोंदणी फॉर्म आहे तो नोंदणी फॉर्म आपण या ठिकाणी भरू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो आपण आपला रजिस्ट्रेशन करून आपला नोंदणी फॉर्म तो आपण भरू शकतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब विसरू नका. Thank you.